सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड पोलीस स्टेशन. आज रोजी म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील हिंगणी या गावामध्ये खुनाचा प्रकार घडलेला आहे. हा प्रकार असा आहे की यातील अ, आरोपी नामे बंडू अंकुश घुटुगडे यांनी त्याची पत्नी अनिता घुटुगडे हिचा डोक्यामध्ये लोखंडी हातोडा घेऊन घालून खून केलेला आहे आणि त्यानंतर त्याने स्वतः सुद्धा विषारी औषध प्राशन करून अ, दोरीच्या अ, बेल्टच्या साहाय्याने लटकून स्वतः सुद्धा आत्महत्या केलेली आहे. या घटनेच्या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये यातील मयत ह्या महिलेचा आरोपी अ, जो मयत आहे बंडू अंकुश घुटुगडे याच्यावरच हा खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की यातील जे मयत आहे अनिता घुटुगडे आणि हा जो आरोपी आहे बंडू घुटुगडे यांचा अ, वाद होत होता. त्याच्यामध्ये तो चारित्र्याच्या संशयावरून तिला वारंवार त्रास देत होता. या अनुषंगाने सुद्धा अ, ही महिला अ, तिच्या माहेरी अ, गेलेली होती आणि तिला हा त्रास अ, जो काय होता तर याबाबत ती त्यांच्या घरच्यांना सुद्धा सांगत होती. आणि अ, आज रोजी अ, मध्यरात्रीच्या सुमारामध्ये यातील जो तिचा नवरा आहे याने तिच्या डोक्यामध्ये घन घालून अ, ती जागीच मयत झालेली आणि अ, तो सुद्धा याच्यामध्ये मयत झालेला आहे. या अनुषंगाने आता दोन्ही मृतदेह आम्ही शवविच्छेदन अहवालाकरता पोस्टमॉर्टम करता पुढे पाठवलेले आहोत. अ, याची खुनाची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल झालेली आहे. या खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आदरणीय D Y S P Ranjit Sawant sir, त्याचबरोबर आमची फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट, त्याचबरोबर डॉग स्क्वॉड आणि इतर आमचे सर्व सहकारी स्टाफ यांनी भेट दिलेली आहे. पुढील अ, कायदेशीर तपास आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने स्वतः करीत आहोत. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.